नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी A.G.Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस ची जे आपल्याला माहिती आहे कनिष्ठ लिपिक आणि शिपाई पदासाठी आपण भरपूर मुलांनी तिथे फॉर्म पण भरले असेल, त्याचा आपण महत्वाचे म्हणजे प्रश्न संच जे आहेत महत्वाचे महत्वाचे प्रश्न याची दररोज एक व्हिडिओ इथे बनत असतो. तर लेकरांनो, आजचा आपला भाग क्रमांक सहावा इथे आहे. तर सहाव्या भागामध्ये म्हणजे इथून पुढे जे आपण भाग घेणार आहेत यामध्ये सगळे क्वेश्चन आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आणि अतिसंभाव्य घेणार आहेत. म्हणजे जे जुने क्वेश्चन झालेले आहेत जिल्हा न्यायालयाचे ते सुद्धा आपण घेणार आणि भविष्यामध्ये तुम्हाला कोणते महत्वाचे क्वेश्चन पडू शकतात तेही आपण घेणार आहे. याच पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा, मी तेव्हाही सांगितलं होतं, आजही सांगतो. त्यानंतरला सर्वात महत्वाची गोष्ट, खूप विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की सर जिल्हा न्यायालय सराव पेपर एक आमच्यासाठी स्पेशल टेस्ट सिरीज काहीतरी असलं पाहिजे. तर लेकराव, खास तुमच्यासाठी आपण जिल्हा न्यायालयात तू ऐ कनिष्ठ लिपिक पदाचा अभ्यास करत असू दे, नाहीतर तू लेकरा काय तर शिपाई पदाचा अभ्यास करत असू दे, तुझ्यासाठी आपण सराव पेपरचा एक कोर्स इथे लॉन्च केलेला आहे. यामध्ये मराठीचे तीन सराव पेपर आहेत, इंग्रजीचे तीन आहेत, सामान्य ज्ञानचे तीन आहे आणि चालू घडामोडीचे सुद्धा तीन सराव पेपर आहेत. आणि प्लस याचं व्हिडिओ स्पष्टीकरण सुद्धा तुला इथे भेटणार आहे. आणि हे सर्व किती रुपयाला आहे? फक्त एकतीस रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेला आहे. मग हा कोर्स तुला परचेस करायचा असले तुला काय करावं लागेल? सर्वात पहिल्यांदा तुला the AK अकॅडमीचे ऍप डाउनलोड करावं लागेल, तिथे तुला हा कोर्स भेटेल. किंवा माझा मोबाईल नंबर इथे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, तुम्हाला व्हॉट्सअपला हाय करू शकतो. त्यानंतरला जिल्हा न्यायालयाची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच इथे लॉन्च केलेली आहे. या बॅचची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी व्याकरण आणि इंग्लिश व्याकरण यांचे व्हिडिओ लेक्चर्स भेटेल, प्लस त्यांचे पीडीएफ स्वरूपात नोट्स तुम्हाला भेटेल. एकदम सुंदर अशी बॅच आहे, चार महिन्याचा कालावधी आहे आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपये फी आहे. ज्यांना बॅच परचेस करायची आपले ऍप डाउनलोड करा किंवा नंबर आमचा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघूयात आपला पहिला क्वेश्चन काय. शेतकऱ्यांचे आसूड या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? म्हणजे शेतकऱ्यांचे आसूड हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? आपल्याला माहिती आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड आणि ब्राह्मणांचा कसाब हे दोन ग्रंथ तिथे लिहिलेले आहेत. कुणी? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आता महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव आल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांबाबत महत्वाचे मुद्दे आपण माहित करून घेतले पाहिजे. पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे काय? महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला यावरती आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे जिल्हा न्यायालयाला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कुठे झाला?
ओके, आपल्या सर्वांना माहिती आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये पुणे येथे झाला. म्हणजे पुण्यामध्ये झाला, ते साताऱ्याचे नाही. भरपूर मुलं उत्तर देतात महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म सातारा येथे झाला, अजिबात नाही. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म पुण्यामध्ये झालेला आहे, लक्षात ठेवायचं. कधी झालाय तो? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ला. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ला पुण्यामध्ये झालेला आहे. धनकवडी, पुण्याची काय पुराव धनकवडी येथे त्यांचा काय झालेला आहे? जन्म झालेला आहे. त्यांचा मृत्यू कधी झालाय? अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद ला पुण्यामध्येच. त्यांचा जन्मही पुण्यामध्ये झालाय, मृत्यूही पुण्यामध्ये झालाय. आपल्याला क्वेश्चन विचारला होता महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेले गाव वर्तमान मध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे, असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यात आहे? पुण्यामध्ये. मृत्यू कुठे झाला? पुण्यामध्येच. त्यांचे वडील कोण होते? गोविंदराव फुले. आता ते फुलं विकत होते म्हणून त्यांना आडनाव काय झालं? फुले पडलं. त्यांच्या आईंचं नाव होतं चिमणाबाई. पत्नी सर्वांना माहिती आहे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले जर आपण म्हटलं तर ह्या पहिल्या महिला शिक्षिका आहेत, हे तुला लक्षात ठेवणं काळाची गरज आहे. तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस ला मुलींसाठी त्यांनी आपली पहिली शाळा सुरू केली. आपल्याला क्वेश्चन पडतो महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपली पहिली शाळा कधी सुरू केली? अठराशे अठ्ठेचाळीस साली. कोणासाठी सुरू केली? मुलींसाठी. कुठे सुरू केली? पुण्यामधील भिड्यांच्या वाड्यामध्ये. पुण्यामधील भिड्यांच्या वाड्यामध्ये त्यांनी आपली काय केली? मुलींसाठी पहिली शाळा लेकराव तिथे सुरू केलेली आहे. त्यानंतरला तीन जुलै अठराशे एक्कावन्न ला आप्पासाहेब चिपळूणकर यांच्या वाड्यात मुलींसाठी शाळा सुरू केली. अठराशे एक्कावन्न लाच रस्ता पेठेवर त्यांनी एक शाळा सुरू केलेली आहे. तर ह्या त्यांनी मुलींसाठी सुरू केलेल्या शाळा आहेत. आता आपल्याला क्वेश्चन विचारला होता पुणे लायब्ररीची स्थापना कुणी केली? तर अठराशे बावन्न मध्ये पुराव पुणे शहरामध्ये, म्हणजे आताचं पुणे शहर, या पुण्यामध्ये पुणा लायब्ररीची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. ही पहिली लायब्ररी आहे. पुणा लायब्ररीची स्थापना अठराशे बावन्न मध्ये झाली. अठराशे त्रेसष्ट साली बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केलेली आहे. हाही क्वेश्चन आपल्याला पडू शकतो. बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कुणी केली? अठराशे त्रेसष्ट मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी. सत्यशोधक समाजाची स्थापना कुणी केली? मोस्ट I M P point, खूप वेळेस या घटकावर आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कुणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे झाली? सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर पुराव महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. सेंटेन्स डायरेक्ट पाठ झाला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. अठराशे एकोणसत्तर मध्ये मुंबई येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर नऊशे आठ ओळींचा पोवाडा त्यांनी तयार केलेला आहे. महाराजांवर पोवाडा गायलेला पहिला व्यक्ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती पोवाडा. आता आपल्याला दोन क्वेश्चन कन्फ्युज करतात. एक, छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा कोणी सुरू केला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. पण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती कुणी सुरू केलेली आहे? गणेश उत्सव आणि शिवजयंती सुरू करणारे लोकमान्य टिळक आहेत. कोण आहेत? लोकमान्य टिळक. महात्मा ज्योतिबा फुला फुले यांचे दोन पुस्तक आपल्याला बघायला भेटतात. महात्मा ज्योतिबा फुले यांचे किती पुस्तक आहेत? दोन. एक ब्राह्मणांचे कसाब आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्यांचे असूड. ब्राह्मणांचा कसब आणि शेतकऱ्यांचे असूड हे दोन पुस्तकं महात्मा ज्योतिबा फुले यांची आहेत. त्यानंतरला पुढे क्वेश्चन आहे, रात आंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? काय? रात आंधळेपणा म्हणजे डोळ्यांसंदर्भात जे आजार असतात, हे डोळ्यांसंदर्भातचे आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा अभाव झाल्यामुळे होतात? तर आपल्याला माहिती आहे व्हिटॅमिन ए म्हणजे जीवनसत्व ए याच्या अभावामुळे रात आंधळेपणा आपल्याला बघायला भेटतो. कोणत्या? व्हिटॅमिन ए मुळे. मग रात आंधळेपणा होऊ नये म्हणून काय करायचं? लाल वर्गीय पदार्थ खायचे. व्हिटॅमिन ए व्हिटॅमिन ए आपल्याला कशातून, जीवनसत्व ए कशातून किंवा अ आपण त्याला म्हणतो, ते आपल्याला कशातून भेटतं? तर ते आपल्याला भेटतं लाल वर्गीय पदार्थांपासून. तर आता लक्षात घ्या, जे महत्वाचे जीवनसत्व आहे त्यांच्या अभावामुळे होणारे आजार कोणते आहेत बघा. जीवनसत्व अ, अ जीवनसत्वामुळे आपल्याला रात आंधळेपणा बघायला भेटतो. ओके, या लेक्चरची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली दिली असेल, तिथून तुम्ही काय करा, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा आणि तिथे तुम्हाला ही पीडीएफ लगेच काय होईल, भेटेल. ओके, त्यानंतरला ब जीवनसत्व, ब जीवनसत्वामुळे बेरीबेरी नावाचा आजार होतो, पेलाग्रा नावाचा आजार होतो, ॲनिमिया नावाचा आजार होतो. कोणत्या जीवनसत्वामुळे? ब. क जीवनसत्वामुळे स्कर्वी. आता आपल्याला लक्षात ठेवायचं, स्कर्वी नावाचा आजार कुठे होतो? तर स्कर्वी नावाचा आजार दातांना होत नाही तर हिरडीला होतो. लक्षात ठेवायचं, क्वेश्चन विचारला स्कर्वी नावाचा आजार खालीलपैकी कोणत्या अवयवाला होतो? पोरांनी दात उत्तर दिलं, उत्तर होतं हिरडी. हिरडी या अवयवाला आपल्याला काय स्कर्वी नावाचा आजार बघायला भेटतो. त्यानंतर अशक्तपणा येतो. काय अशक्तपणा येतो, अंग गळून जातो. कोणत्या? क जीवनसत्वाच्या अभावामुळे. ड जीवनसत्वाचा अभाव, अभाव जर झाला असेल तर लहान मुलांना मुडदूस नावाचा आजार होतो. ड जीवनसत्व आपल्याला सूर्याच्या कवळ्या, जे सूर्याचे किरण असतात सकाळ सकाळी, त्या कवळ्या सूर्याच्या किरणापासून आपल्याला ड जीवनसत्व भेटत असतं. आणि या ड जीवनसत्व जर लहान मुलांना भेटलं नाही तर त्यांना मुडदूस नावाचा आजार होतो, म्हणजे त्यांचे हातपाय काय होतात लेकराव, वाकडे होतात. यावरती आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे, मुडदूस आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. त्यानंतरला ई जीवनसत्वाच्या अभावामुळे वांझपणा येतो. वांझपणा ई जीवनसत्वाच्या काय अभावामुळे येतो. हे मुद्दे लक्षात ठेवा. काठ्या या शब्दाचं एक वचन कोणतं आहे? आता मी तुम्हाला खूप वेळेस सांगितलंय, एक वचन आणि अनेक वचन ओळखणं एकदम सोपं आहे. एक वचन ओळखत असताना आपण काय करतो, एक हा शब्द अंक जोडतो, आणि अनेक वचन ओळखत असताना आपण काय करतो, दोन हा अंक जोडतो. म्हणजे कसं, दोन काठ्या, दोन काय झाल्या? काठ्या झाल्या. काठ्या हा शब्द काय आला रे पुराव? अनेक वचनी आलेला आहे. दोन काठ्याचं एक वचनी करायचंय, मग काय करायचं? एक. दोन काठ्या एक काठी, दोन काठ्या एक काय झाली? काठी झाली. म्हणजे काठ्या या शब्दाचं एक वचन काय येणार? काय येणार? काठी येणार. काठ्या या शब्दाचं एक वचन काय येणार? काठी येणार. आता अनेक वचनामध्ये आणि एक वचनामध्ये, एक वचनी शब्दाचा, एक वचनी इकारांत शब्दाचा, एक वचनी इकारांत शब्दाचा अनेक वचनामध्ये यकारांत होतो. काय नियम आहे? एक वचनी इकारांत शब्दाचा, इकारांत म्हणजे व्यालंटी, तर एक वचनी इकारांत शब्दाचा अनेक वचन जर केला तर तो यकारांत होतो, म्हणजे या जोडला जातो. काय म्हटलंय? एक वचनी इकारांत शब्दाचा अनेक वचन काय होतो? यकारांत होतो. आपल्याला इथे काय दिला? अनेक वचनी शब्द दिला, तो काय यकारांतामध्ये आहे. मग यकारांत याचा काय करावं लागलं आपल्याला? ई करावं लागेल. ई कोणता आहे? दुसरा. आणि आपल्याला माहिती आहे दुसऱ्या ईचा आपण वापर कशासाठी करतो? दुसऱ्या ईचा वापर आपण कशासाठी करतो पुराव? दुसरी व्हॅलंटी देण्यासाठी, दुसरी व्हॅलंटी देण्यासाठी, दुसरा ई दुसरी व्हॅलंटी देण्यासाठी आपण वापरतो. म्हणजे काय शब्द आपला तयार झाला? काठी. चला, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा. जे विद्यार्थी मित्र नवीन असेल त्यांनी चॅनल आपलं सबस्क्राईब करा. सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीची निवृत्तीचे वय वर्ष आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे, जे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत, जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या निवृत्तीचे वय काय असते? म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण जे सर न्यायाधीश म्हणतो, या सर न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपती करत असते, लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयामध्ये जे सर न्यायाधीश आहेत पुराव, या सर न्यायाधीशांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? राष्ट्रपतींद्वारे केली जाते. तुमच्यासाठी मोस्ट I am P point सांगू राहिलो, कारण आपण जिल्हा न्यायालयाचा फॉर्म भरणार आहेत, म्हणजे आपण जिल्हा न्यायालयासाठी तयारी करत असाल तर आपल्याला न्यायालयावरती क्वेश्चन विचारणं साहजिक गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये पुराव जे न्यायाधीश असतात त्यांची नियुक्ती तर आपल्याला माहिती आहे कशाद्वारे, काही एक्झाम घेऊन केली जाते, काही राज्यपाल करतात. पण सर्वोच्च न्यायालय जे आहे, आता बघा बघा सर्वोच्च न्यायालय याला आपण सुप्रीम कोर्ट असे म्हणतो, उच्च न्यायालयाला आपण हायकोर्ट असे म्हणतो. सर्वोच्च न्यायालय, आता सर्वोच्च न्यायालयाची तरतूद भारताच्या संविधानाच्या भारतीय संविधान भारतीय संविधानाच्या भाग पाच मध्ये आहे. भारतीय संविधानाच्या भाग पाच मध्ये आपण जर न्यायालयाचा अभ्यास करत असेल तर आपल्याला संविधान हा घटक खूप महत्वाचा आहे. भारतीय संविधानाच्या भाग पाच मध्ये आपल्याला भाग पाच मध्ये आपल्याला सर्वोच्च न्यायालयाची तरतूद बघायला भेटते. मग यासाठी स्पेशल कलम आहे. कोणता कलम आहे? तर कलम दोनशे आपलं एकशे चोवीस मध्ये कलम एकशे चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाची तरतूद केलेली आहे. कलम एकशे चोवीस मध्ये सांगितले भारतासाठी एक सर्वोच्च न्यायालय असेल. आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, सर्वोच्च न्यायालयाची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात आहे? तर कलम एकशे चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालय आहे, कलम दोनशे चौदा मध्ये उच्च न्यायालय आहे. स्वतंत्र भारताचं सर्वोच्च न्यायालय केव्हा स्थापन झालंय?
स्वतंत्र भारताचं सर्वोच्च न्यायालय स्थापन झालं पुन्हा योग्य तारीख आहे अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला स्वतंत्र भारताचे सर्वोच्च न्यायालय स्थापन झाले. आता सर्वोच्च न्यायालय कुठे आहेत आपल्याला माहिती आहे. आपलं भारताचं सर्वोच्च न्यायालय जी भारताची राजधानी आहे दिल्ली, येथे भारताचं आपल्याला सर्वोच्च न्यायालय बघायला भेटतं. सर्वोच्च न्यायालय, आता मोस्ट I am P point, सर्वोच्च न्यायालयामध्ये चौतीस न्यायाधीश काम करतात. भारताच्या सर्वोच्च न्यायालयात किती न्यायाधीश काम करतात? चौतीस. यापैकी तेहतीस न्यायाधीश अन्य आहे आणि एक न्यायाधीश मुख्य आहे. मुख्य न्यायाधीश वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत काम करू शकतो, त्याला आपण सरन्यायाधीश असे म्हणतो. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना कमीत कमी वयाची अट नाहीये, जास्तीत जास्त ते पासष्ट वर्षापर्यंत न्यायाधीश म्हणून काम पाहू शकतात सरन्यायाधीश. आणि सर्वोच्च न्यायालयाचे पुरावे इतर जे न्यायाधीश आहेत त्या वयाच्या बासष्ट वर्षापर्यंत आपला पदभार सांभाळण्याचा अधिकार आहे. इतर तेहतीस आहे, मुख्य एक आहे. ओके, आता यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात, तुलाही माहितीये मलाही माहितीये. आता मोस्ट I am P point हा आहे की सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहे? तर आपल्याला सर्वांना माहितीये डी वाय चंद्रचूड हे भारताचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. डी वाय चंद्रचूड चंद्रचूड. आता मोस्ट I am P point हा आहे की हे पन्नासवे सरन्यायाधीश आहेत. कितवे? पन्नासवे सरन्यायाधीश आहेत. यांच्या आधी कोण होतं? उदय ललित होते. त्यांच्या आधी कोण होतं? रमन्ना होते. रमन्ना, उदय ललित आणि चंद्रचूड हे तिघेही महाराष्ट्राचे आहेत. कुठले? महाराष्ट्राचे आहेत. तर पन्नासवे सरन्यायाधीश म्हणून चंद्रचूड हे लक्षात तुला ठेवावं लागेल. तर वय वर्ष पासष्ट पर्यंत मुख्य न्यायाधीश आपलं काय करू शकतात? पदभार सांभाळू शकतात. पुढे क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षी भारतात रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली? आता पुराव, रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यासाठी एक कायदा तिथे तयार करण्यात आलेला होता. रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यासाठी कायदा तिथे तयार करण्यात आलेला होता. त्या कायद्याचं नाव आहे तर रिझर्व्ह बँक म्हणजे आरबीआय ऍक्ट. हा आरबीआय ऍक्ट एकोणीसशे चौतीस चा. रिझर्व्ह बँक स्थापन करण्यासाठी रिझर्व्ह बँक स्थापन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा एक ग्रंथ लिहिलेला होता, the problem of rupee. यामध्ये त्यांनी उल्लेख केला होता की तुम्हाला जर भारताची करन्सी सुधारायची असेल, म्हणजे भारताचं चलन सुधारायचं असेल, तर तुम्हाला भारतासाठी एक मध्यवर्ती बँक असली पाहिजे. आणि पुन्हा भारतासाठी मध्यवर्ती बँक स्थापन झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला. कुठे स्थापन झाली? स्थापन झाली तेव्हा ती कलकत्ता येथे होती, पश्चिम बंगालची सध्या राजधानी आहे. तर सध्या आरबीआयचं हेडक्वार्टर म्हणजे मुख्यालय कुठे आहे? तर सध्या आरबीआयचं मुख्यालय पुराव आपल्या सर्वांना माहिती आहे मुंबई येथे आहे. म्हणून तर मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे. ओके, भारताची आर्थिक राजधानी तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला आरबीआयची काय झाली पुराव स्थापना झालेली आहे.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? आपल्या सर्वांना माहिती आहे भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत आणि अठ्ठावीस राज्यांमध्ये पुराव ए अठ्ठावीस राज्यांमध्ये फक्त सहा सहा असे राज्य आहेत की तिथे विधान परिषद आहे. भारताच्या संविधानाच्या कलम एकशे अडुसष्ट मध्ये विधिमंडळाची तरतूद आहे. कलम एकशे अडुसष्ट मध्ये विधिमंडळाची तरतूद आहे. कलम एकशे एकोणसत्तर मध्ये विधान परिषदेची तरतूद आहे आणि कलम एकशे सत्तर मध्ये विधानसभेची तरतूद आहे. हे तीन कलम तुम्हाला पाठ करून ठेवावे लागेल. काय कलम एकशे अडुसष्ट कोणासाठी सांगितलंय? विधिमंडळ. विधिमंडळ काही राज्यांमध्ये द्विगृही आहेत, काही राज्यांमध्ये एकगृही आहेत. मग आता त्यानंतर कलम एकशे एकोणसत्तर इथे काय सांगितलंय? विधान परिषद, विधान परिषद, विधान परिषद. आणि त्यानंतरला काय सांगितलंय? कलम एकशे सत्तर साठी काय सांगितलंय? विधानसभा, विधानसभा. विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह म्हणजे विधान परिषद आहे, तर विधिमंडळाचं कनिष्ठ सभागृह म्हणजे विधानसभा आहे. विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह काय? विधान परिषद आहे, कनिष्ठ सभागृह विधानसभा आहे. ओके, विधान परिषद सहा राज्यांमध्ये काम करते. सहा राज्य तुला पाठ करून ठेवावं लागेल. तू एमबीए कर, तू एमबीए कर. याची ट्रिक्स सुद्धा तुम्हाला मी सांगितलेले आहेत कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद आहे. ओके, या सहा राज्यांमध्ये विधान परिषदेत टी म्हणजे तेलंगणा नावाचं राज्य आहे, तेलंगणा नावाचे राज्य आहे. यू म्हणजे उत्तर प्रदेश नावाचे राज्य आहे. एम म्हणजे महाराष्ट्र नावाचं राज्य, बी म्हणजे बिहार नावाचे राज्य, ए म्हणजे आंध्र प्रदेश नावाचं राज्य आणि के आर म्हणजे कर्नाटक नावाचे राज्य आहे. या सहा राज्यांमध्ये आपल्याला विधान परिषद बघायला भेटते. आता राहिला विषय युपीचा. युपी विधान परिषदेमध्ये शंभर सदस्य आहे. सर्वाधिक सदस्य असणारी विधान परिषद युपीची आहे आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये फक्त अठ्याहत्तर सदस्य आहेत. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेत किती सदस्य पुराव? अठ्याहत्तर सदस्य आहेत. ऑप्शन क्रमांक दोन योग्य उत्तर आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी हे काय तर हे विधानसभेचे आहेत. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत विधानसभा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य कार्य करत असतात. त्यानंतर पुढे पुढील क्वेश्चन आपल्यासाठी खूप छान क्वेश्चन आहेत. महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? तर लेकरांनो आपल्याला माहिती आहे ज्या शहराची लोकसंख्या तीन लाखापेक्षा जास्त असते तिथे महानगरपालिका स्थापन केल्या जातात. तीन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या शहरात महानगरपालिका स्थापन केल्या जातात. आणि महाराष्ट्रामध्ये नुकतीच एक महानगरपालिका स्थापन झाली ती म्हणजे जालन्याची. जालना महानगरपालिका ही महाराष्ट्रातली एकोणतीसवी महानगरपालिका ठरलेली आहे. जालना जालना एकोणतीसवी महानगरपालिका आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत. मग तुला असाही क्वेश्चन बनवू शकतो, महाराष्ट्रात असे किती शहर आहेत की त्यांची लोकसंख्या तीन लाखापेक्षा जास्त आहेत? महाराष्ट्रामध्ये असे एकोणतीस शहर आहेत की त्यांची लोकसंख्या तीन लाखापेक्षा जास्त आहेत. असे पॉईंट लक्षात ठेवणं तुला गरजेचं आहे. ओके, आता महाराष्ट्र भारतामध्ये सर्वाधिक महानगरपालिका असणारं राज्य आहे.
महाराष्ट्र भारतात सर्वाधिक महानगरपालिका असणार राज्य आहे. अठ्ठावीसवी महानगरपालिका इचलकरंजी आहे. इचलकरंजी नावाची महानगरपालिका अठ्ठावीसवी आहे. ही कोल्हापूरमध्ये पुराव. कुठे? कोल्हापूर. ही महानगरपालिका कुठे? कोल्हापूरमध्ये आहे. त्यानंतरला सत्तावीसवी महानगरपालिका पनवेल आहे. पनवेल नावाची महानगरपालिका आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये बघायला भेटते. तर ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका आहे. सर्वाधिक महानगरपालिका सर्वाधिक ठाण्यामध्ये आहेत. सर्वाधिक महानगरपालिका कुठे पुराव? ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वाधिक महानगरपालिका बघायला भेटतात. बृहन्मुंबई ही महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका आहे, तर मद्रास ही भारताची पहिली महानगरपालिका आहे. भारताची पहिली महानगरपालिका मद्रास, महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका बृहन्मुंबई. सातारा जिल्ह्यात महाराष्ट्राच्या टिंबटिंब एका विभागात येतो. सातारा हा जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये येतो असं त्यांना विचारायचं आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहे. सहा प्रशासकीय विभाग आहे. त्या सहा प्रशासकीय विभागांना आपण महसूल विभाग सुद्धा म्हणतो, परिक्षेत्र असे म्हणतो. सहा प्रशासकीय विभागांमधील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग हा निळ्या कलरचा तुला दिसतो हा आहे. या प्रशासकीय विभागाचं नाव आहे काय तर छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग. ओके, हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. ओके, या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये तो छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, त्यानंतरला धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड. ओके, या आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. हे पाठच करून ठेवायचे. हा क्वेश्चन दोन हजार अठरा ला जिल्हा न्यायालय शिपाई पदासाठी आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, त्यानंतर परभणी नावाचा जिल्हा आहे, हिंगोली नावाचा जिल्हा आहे, नांदेड नावाचा शिखांची दक्षिण काशी, लातूर नावाचा जिल्हा आहे, उस्मानाबादचं नवीन नाव काय धाराशिव, ऊस कामगारांचा जिल्हा काय बीड. या आठ जिल्ह्यांचा समावेश संभाजीनगर प्रशासकीय विभागात होतो आणि सर्वात मोठा संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग आहे. त्यानंतरला मोठा प्रशासकीय विभाग आहे नाशिक. नाशिक प्रशासकीय विभाग, पुणे प्रशासकीय विभाग आणि अमरावती प्रशासकीय विभाग यांच्यात प्रत्येकी पाच पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. नाशिक प्रशासकीय विभागात पाच जिल्हे कोणते बघा, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. नंदुरबार शंभर टक्के आदिवासींचा जिल्हा आहे. धुळे दह्या तुपाचा जिल्हा आहे. जळगाव भरताचे वांगे केळी प्रसिद्ध आहेत, पाल थंडावीचं ठिकाण. नाशिक बिअरसाठी आणि द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. अहमदनगर विहिरींचा जिल्हा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणजे अहमदनगर आहे.
त्यानंतरला पुणे प्रशासकीय विभाग येतो. पुणे प्रशासकीय विभागात पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. पुणे, सातारा, सांगली, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि खाली काय कोल्हापूर. इथे सोलापूर आहे. सांगली हळकु-, हळकुंडासाठी प्रसिद्ध आहे. सोलापूरला महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण उजनी नावाचं धरण सोलापूरमध्ये. सातारा येथे महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्राचं नंदनवन आहे. कोल्हापूर कुस्तीगारांचा जिल्हा आहे. चित्रपट नगरी आहे, ऐतिहासिक राजधानी आहे. काय कोल्हापूर. या पाच जिल्ह्यांचा समावेश पुणे प्रशासकीय विभागात येतो. त्यानंतर येतो नागपूर प्रशासकीय विभाग. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये परवा सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. नागपूर, त्यानंतरला वर्धा, चंद्रपूर, वनांचा जिल्हा गडचिरोली आणि भंडारा गोंदिया तलावांचे जिल्हे हे नागपूर प्रशासकीय विभागामध्ये येतात. त्यानंतरला अमरावती प्रशासकीय विभाग, मी तुम्हाला सांगितले अमरावती प्रशासकीय विभाग, त्यानंतरला पुणे प्रशासकीय विभाग आणि नाशिक प्रशासकीय विभाग यांच्यामध्ये पाच जिल्हे आहेत. अमरावती प्रशास प्रत्येकी पाच, अमरावतीत पाच आहे, पुण्यात पाच आहे, नाशिक मध्ये पाच आहे. अमरावती प्रशासकीय विभागात असणारे पाच जिल्हे कोणते? एक अमरावती, दुसरा अकोला, तिसरा बुलढाणा. बुलढाणा राजा सिंदखेड जिजामाता यांचं माहेर जन्म ठिकाण, त्यानंतर वाशिम, त्यानंतर यवतमाळ. यवतमाळ आणि नांदेड सोळा सोळा तालुके आहेत. सर्वाधिक तालुके असणारे दोन जिल्हे आहेत, एक यवतमाळ आणि दुसरा नांदेड. प्रत्येकी सोळा सोळा तालुके यांच्यामध्ये मोडतात. बुलढाणा येथे लोणार खाऱ्या पाण्याचं उल्कपातामुळे निर्माण झालेले एकमेव सरोवर आहे. काय? बुलढाणा येथे लोणार खाऱ्या पाण्याचं उल्कपातामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे, तोही मुद्दा लक्षात ठेवा. त्यानंतरला सर्वात छोटा प्रशासकीय विभाग म्हणजे मुंबई. मुंबई प्रशासकीय विभाग जरी सर्वात छोटा असला, तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किमी त्याचं क्षेत्रफळ आहे. या मुंबईमध्ये सात जिल्ह्यांचा समावेश होतो. सर्वात उत्तरेकडे पालघर, त्यानंतर येतो ठाणे, नंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, कोकणातील सर्वात मोठा जिल्हा रत्नागिरी. म्हणजे मुंबई प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जिल्हा रत्नागिरी आहे, तर महाराष्ट्रातला सर्वात छोटा जिल्हा मुंबई शहर आहे. महाराष्ट्रातील सर्वात छोटा जिल्हा मुंबई शहर आहे. त्यानंतर येतो सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा इथे आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं काय मंदिर आहे, त्यांच्या पायाचा ठसा आहे. त्यानंतर रत्नागिरी हे काय सर्वात मोठा, सर्वाधिक खाड्या, सर्वाधिक समुद्र किनारा. रायगड डोंगरी किल्ल्यांचा जिल्हा आहे, मिठागारांचा जिल्हा आहे. मुंबई शहर मिठी नदीच्या काठावरती आहे. हे पॉइंट तुला लक्षात ठेवावं लागेल, हे तुझे जिल्हे आहेत. तर बघ, सोला सातारा नावाचा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? पुणे प्रशासकीय विभागामध्ये येतो. सातारा कुठे येतो? पुणे प्रशासकीय विभागामध्ये. त्यानंतरला महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत?
बरोबर, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला, तेव्हा महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्ह्यांचा समावेश होता. आज रोजी आज रोजी महाराष्ट्रामध्ये पुराव आज आज रोजी महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, नवीन जिल्हे दहा आहेत. तर आज महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांचा लेकराव काय होतो, समावेश होतो. त्यानंतरला पुढे खालीलपैकी कोणता महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान नदी खोरे आहेत? खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान नदी खोरे आहेत? आता नदी खोरे म्हणजे काय होतं माहिती का? आता समजा गोदावरी नदी आहे, तर गोदावरी नदीच्या ज्या उपनद्या आहेत त्यांचा समावेश सुद्धा गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये होतो. म्हणजे गोदावरी नदी आणि तिच्या उपनद्यांनी व्यापलेलं जेवढं क्षेत्र असतं त्याला आपण गोदावरी नदीचे खोरेचे क्षेत्र किंवा गोदावरी नदीचे क्षेत्र असे सुद्धा म्हणतो. तर लेकराव, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी म्हणून गोदावरी नदीकडे बघतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे, महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी गोदावरी नदी आहे. त्यानंतरला गोदावरी नदीची लांबी महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किमी तर भारतात चौदाशे पासष्ट आहे. ब्रह्मगिरी टेकड्यांवर नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यात तिचा उगम होतो. गोदावरी नदीने महाराष्ट्राचे एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे नदी खोरे गोदावरीचे आहे. तर सर्वात लहान नदी खोरे नर्मदा आहेत. नर्मदा नदी ही महाराष्ट्राच्या फक्त नंदुरबार नावाच्या जिल्ह्यातून वाहते. नर्मदा नदीचा उगम पुराव अमरकंटक या नावाच्या ठिकाणी होतो. अमरकंटक एमपी मध्ये आहेत. कुठे आहेत? एमपी मध्ये आहेत अमरकंटक. पश्चिम वाहिनी नदी आहेत, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेची नदी आहेत नर्मदा. फक्त चोपन्न किलोमीटर महाराष्ट्रामध्ये वाहते. तर बघा, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांचे खोरे, गोदावरी नदीचं खोरं एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के सर्वाधिक नदीचं खोरं आहे. त्यानंतरला भीमा नदीचे खोरे बावीस पॉईंट सात टक्के आहेत. त्यानंतरला तापी पूर्णा नदी खोरे सोळा पॉईंट सात टक्के आहेत. कोकणातील नद्या दहा पॉईंट सात टक्के आहेत. तर नर्मदा नदी फक्त झिरो पॉईंट पाच टक्के आहे. नर्मदा नदीचं खोरं किती आहे? फक्त झिरो पॉईंट पाच टक्के आहे. त्यानंतरला पुढे अठराशे एक्क्याऐंशी साली केसरी या वृत्तपत्राची स्थापना कुणी केली? आपल्याला सर्वांना माहिती आहे अठराशे एक्क्याऐंशी आणि अठराशे ब्याऐंशी ला दोन वृत्तपत्र येथे सुरू झालेले होते. एक म्हणजे केसरी वृत्तपत्र आणि दुसरं म्हणजे मराठा नावाचं वृत्तपत्र. केसरी वृत्तपत्र आणि दुसरं म्हणजे काय? मराठा नावाचं वृत्तपत्र. आता लक्षात घ्या, केसरी वृत्तपत्र मराठा वृत्तपत्र दोघेही अठराशे एक्क्याऐंशी मध्ये सुरू झाले. केसरी वृत्तपत्राचे संपादक होते आगरकर. आगरकर केसरी वृत्तपत्राचे संपादक होते. तर मराठा वृत्तपत्राचे संपादक होते स्वतः लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक या मराठा वृत्तपत्राचे संपादक होते. आता मराठा वृत्तपत्र हे इंग्रजी भाषेतून होतं, लक्षात ठेवायचं. याचं नाव जरी मराठा असलं तरी हे वृत्तपत्र कसं होतं? इंग्रजी भाषेतनं होतं. तर आगरकर ज्या वृत्तपत्राचे संपादक होते केसरी, ते मराठी भाषेतून होतं. ते काय होतं? मराठी भाषेतलं वृत्तपत्र होतं. आता लक्षात घ्या, केसरीचे अठराशे एक्क्याऐंशी पासून ते सत्याऐंशी पर्यंत आगरकर काय होते? केसरी वृत्तपत्राचे संपादक होते. अठराशे सत्याऐंशी ला लोकमान्य टिळक आणि आगरकर यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि आगरकरांनी केसरी वृत्तपत्राचा काय केला? संपादक पदाचा राजीनामा दिला. मग पुढे ते लोकमान्य टिळकांनी सुरू ठेवलं. त्याच वृत्तपत्रामध्ये ए चाप आपण म्हटलं ना चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केली प्लेगच्यामुळे, तर त्या प्लेगची रँडची हत्या म्हणजे अफजल खानचा वध असा उल्लेख केसरी वृत्तपत्रात आपल्या कोणी लोकमान्य टिळकांनी केलता. तर लोकमान्य टिळक म्हणजेच बाळ गंगाधर टिळक हे काय आहेत? या वृत्तपत्राचे स्थापना केलेली आहे त्यांनी. नंतर ते काय होते? त्याचे संपादक होते. तर विद्यार्थी मित्रांनो, खास तुमच्यासाठी आपण तुम्ही जर सरळ सेवेचा अभ्यास करत असेल मग त्यामध्ये तलाठी भरती, पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामसेवक, इतर सरळ सेवा भरती, तर तुमच्यासाठी एका वर्षाची आपण एक सुंदर बॅच इथे लॉन्च केलेली आहे. हिची फी फक्त फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. एक वर्षाचा कालावधी, रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्ही कधी याच्यावरचे लेक्चर बघू शकता तुमच्या वेळेनुसार. खूप सुंदर बॅच आहे. ज्यांना परचेस करायची त्यांनी इथे मोबाईल नंबर दिला, यावर मला व्हॉट्सअप करू शकतात किंवा the AK अकॅडमीचे ऍप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच परचेस करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजचं आपलं सेशन इथे संपलेलं आहे. उद्याच्या सेशनमध्ये आपण पुढील क्वेश्चन घेऊन येऊ. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन असाल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.